जुनीच्या जागेमध्ये सोलापुरातील प्रतिष्ठित मंडळींनी आवाहन केल्यानुसार ज्या सातशे अठ्ठ्याहत्तर नागरिकांनी जुनी जागेचे पैसे भरले होते, काही स्वार्थी लोकांमध्ये ते पैसे जप्त झाले. अनेक अडचणी करून दहा वर्ष संघर्ष लढा देत मी न्यायालयात जागा मिळाल्यानंतर सर्व लोकांची चिठ्ठीचं वाटप केली. त्यातील पाचशे सहाशे लोक घेऊन राहतात. फक्त एकशे बावीस लोकांना जागेवर दिले असल्यामुळे देणं होत नाही, पण त्यातील काही लोकांनी फक्त जुनमीची जागा वांद्यात आहे, ट्रस्ट आहे, त्याचा कुठलाही संबंध नसून जुनमीची जागा हे हायकोर्टाने उमाच्या नावावर केलेलं आहे, City होतं उमाच्या नावावर जागा आहे. आणि मी एकशे बावीस लोक राहिलेले आहेत, त्यांना एवढी विनंती करेन, तुम्ही पैसे कुमार करजगीच्या बघून पैसे दिले नाहीत. सोलापुरातील प्रतिष्ठित मंडळी होती, डॉक्टर उमाशंकर, केळकर, तुळपुळे, विहार कुलकर्णी, विवेक हलसा, श्रीरंगावैद्य यांना पैसे दिलेत. आणि त्यांना मी वचन दिलं होतं की या लोकांना एक तर त्यांचा पैसा परत देईन अथवा त्यांना जागा देईन. आज मी अनेक संकटावर मात करत सर्व गोष्टी केलेल्या आहेत. आज हे तीस रुपये फूट जागा तुम्हाला देतो म्हणलं होती, आज ते चाळीस लाख रुपये किंमत आहे, चार वर्ष झालेले आहे. पण मला पैशाचा लोभ नाही. तुम्ही एकशे बावीस लोकांना मी विनंती करतोय, तुम्ही यावं. तुम्ही चुकीच्या पद्धतीनं कोर्टात गेलात पण तरी हरकत नाही. आज मी पत्रकार समाजाला सांगितलेलं आहे, तुमचे वकील आणि माझे वकील एकत्र बसतील आणि ज्या किमतीत हायकोर्टातून जागा आलेली आहे त्याच किमतीत मी तुम्हाला देण्यास तयार, असं मी कोर्टात अपील कोण देतो. कारण का मी तुमच्याशी काय करत नाही, मी ज्या प्रत्येक व्यक्तीने मला साथ दिली, माझ्या पाठी खंबीरपणे उभारले आणि त्या माझ्या केलेल्या कार्यामुळे मला जे अमेरिकन डॉक्टरेट पदवी दिली, एक भारताच्या अशा व्यक्तीला दिलेल्या स्वभावाच्या, त्यामुळं त्या लोकांसाठी त्यांना वचन दिलंय, ते वचन पूर्ण करण्यासाठी मी तुम्हाला जागा देतोय. पण मार्च मार्च पर्यंत तुम्ही नाही आलात, मी एक म्हणणार, मी आता वाट बाहेर पाहिली ते तुमच्या मार्च पर्यंत तुम्ही न आलात तर ती जागा मी माझ्या कामगारांच्या हिशोबाने, तुमचे पैसे मी कोर्टात भरलेले आहेत आणि ही जागा मी माझ्या काही कामगारांच्या वारसाला त्यांना फुकट देऊन टाकणार आहे. पुन्हा समज तुमच्यावर माझा संबंध राहणार नाही. आता तुम्ही यासाठी येऊन तुमचे प्लॉट घेऊन जावे.